राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आत्मनिर्भर भारत संकल्प व next gen G S T reform अभियानाच्या संदर्भात आपली ही जी पत्रकार परिषद आहे त्याच्यासाठी आलेले सर्व पत्रकार बंधूंचं मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, उपस्थित सेवा पंधरवडानिमित्त next gen G S T reform या विषयाचे संयोजक सन्मान्य श्री प्रकाशजी बिनेदार, उपस्थित या ठिकाणी नरेशजी ठाकूर, या ठिकाणी कांबळे साहेब आज ह्या संदर्भात आपल्या सह सोबत चर्चा करणार आहेत. तर मी प्रकाशजी बिनेदार साहेब यांना विनंती करतो की आजचा हा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. हॅलो हॅलो. आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीनं जी एस टीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरिता आजची ही आपली पत्रकार परिषद बोलावलेली आहे. यासाठी उपस्थित असलेले पनवेल विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आमचे माजी नगरसेवक आणि जिल्हा जी एस टी सहसंयोजक आमचे न नरेश ठाकूर साहेब, विठ्ठलजी मोरे साहेब आणि ज्यांनी आपलं स्वागत केलं ते सन्माननीय सुशील शर्माजी, उपस्थित सगळे सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनी, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काय या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे की या पत्रकार परिषदेच्या संदर्भात की माननीय देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं की देशातील जनतेला दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून जी एस टीमध्ये लवकरच बदल करण्यात येईल आणि त्या संदर्भात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून त्याला प्रतिसाद देत जी एस टी संदर्भात बैठक घेऊन एक मताने त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि चार टप्प्यामध्ये असलेली जी एस टी ही दोन टप्प्यांमध्ये करून पाच टक्के आणि अठरा टक्के अशा पद्धतीतली आणून ठेवून या ठिकाणी गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला वर्ग, त्याचबरोबर विद्यार्थी म्हणजे शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, यांना फार मोठा दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे. उद्योग क्षेत्राला दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी देशामध्ये दोन हजार चौदा पूर्वी ज्या परिस्थितीमध्ये या देशातील नागरिक वेगवेगळ्या प्रकारच्या करामध्ये अडकले होते, त्याच्यातून दोन हजार एक जुलै दोन हजार सतरा रोजी जी एस टी हा नवीन कर प्रणाली लागू झाली आणि त्यावेळेला तिथपासून ते आता दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्या कर, कर प्रणालीवर थोडी मात करून त्याच्यामध्ये जी एस टीमध्ये बदल करण्यात आला आणि कर आकारणी जी टक्केवारी होती ती कमी करण्यात आलेली आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळेल की भारताचं दरडोई उत्पन्न वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत होताना या ठिकाणी पाहायला मिळेल. दोन हजार चौदा पूर्वी दोन पूर्णांक शून्य चार ट्रिलियन डॉलर्सची या ठिकाणी भारताची अर्थव्यवस्था होती, ती आता मजबूत होण्यास सुरुवात झालेली असून याच्यापूर्वी दारिद्र्य रेषेखाली करोडो लोक होती, आता दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस कोटी लोक ही दारिद्र्य रेषेखालून मुक्त झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दृष्टिकोनातून जे जे या ठिकाणी मग शेतकऱ्यांसाठी काही असेल की जे ट्रॅक्टर आहे त्याचा दर कमी झाला आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला तो दिलासा मिळालेला आहे. या ठिकाणी एवढंच नाही, याच्यापूर्वी कृषी पंप जे होतं त्याचा दर जो होता, टक्केवारी होती ती वीस टक्के होती, ती पाच टक्क्यांवर आलेली आहे. त्याच्यानंतर जे चविष्ट स्नॅक्स खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यावर जे अठरा टक्के जी एस टी होती ती पाच टक्क्यावर आलेली आहे. जे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जे आहेत त्यांच्यावर जी एस टी जी होती ती बारा टक्केच्या जवळपास होती, ती आता पाच टक्केवर आलेली आहे. महिलांसाठी शॅम्पू किंवा अशा प्रकारचे जे व ज्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांचं बावीस ते सव्वीस टक्क्यापर्यंत जी एस टी होती, ती देखील पाच टक्क्यावर या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळेल. त्याच दृष्टिकोनातून काही जे मनोरंजन आहे, जे चित्रपट पाहायला पाहण्यासाठी जाणारे लोक आहेत त्यांचा जो दर होता तो बारा टक्के होता, तोही पाच टक्क्यावर या ठिकाणी येऊन राहिलेला आहे. म्हणजे अनेक गोष्टी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी जी पुस्तकं बाकीच्या गोष्टी होत्या त्यांच्यावरचा कर हा काही प्रमाणामध्ये शून्यावर आणून ठेवलेला आहे. ही फार मोठी किमया या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातील गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये की ज्या वेळेला पूर्वीचे कर जे होते दोन हजार पूर्वीच्या पद्धतीमध्ये आपण परिस्थिती पाहिली की भ्रष्टाचार आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींमुळे अनेक प्रकारामध्ये या ठिकाणी अर्थव्यवस्था कोलमडलेली आपल्याला पाहायला मिळाली. जागतिक मंदी या देशामध्ये या जगामध्ये पसरलेली असताना भारत देश हा ताठ मानेने आर्थिकदृष्ट्या सबळ असलेला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारतचे स्वप्न आपण सारेजण या ठिकाणी पाहत आहोत आणि ते खरोखर सत्यात या दृष्टिकोनातून उतरताना आपल्याला निश्चितपणाने दिसतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशातील जनतेला आता कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आपण पेट्रोल डिझेल ज्या कार आहेत त्यावरील जी एस टी जी अठ्ठावीस टक्के होती ती कमी झालेली आहे. आणि मग अशा पद्धतीमध्ये सर्वसामान्य लोकांना कार घेण्याच्या दृष्टिकोनातून की आपला प्रवास दोन चाकी असेल तर चार चाकी घेण्याच्या दृष्टिकोनातून एक मदत होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, याच्यावरील देखील जो कर अठ्ठावीस टक्के होता तो आता या ठिकाणी पाच टक्के अठरा टक्क्यांवर आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
बिझनेसमॅन असेल, सगळेच अगदी बेजार झालेले होते. जसं म्हटलं की आपण हा आनंद सगळ्यांना झालेला आहे, हा आनंद किती काळ त्यांचा टिकणार आहे सर, आमदार साहेब?
या संदर्भामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतंय की कुठल्या प्रकारची म्हणजे लोकसभेची निवडणूक नाहीये की राजकीय काहीतरी लोकांना आमिष दाखवून मतं मिळवण्याच्या दृष्टिकोनातून काही राजकीय पक्ष पुढारी या ठिकाणी काहीतरी निर्णय घेत आहेत, परंतु इथे कुठल्याही प्रकारची लोकसभेची निवडणूक नसताना ज्या ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाची जिथं सत्ता नाही अशा राज्यांना देखील याचा संपूर्णपणे दिलासा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी घेतलेला हा निर्णय माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जाहीर त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी याच्यामध्ये पुन्हा आता जे कमी केले पुन्हा वाढ होईल अशा पद्धतीतला नसून जनतेला याचा दिलासाच मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
तर पेट्रोलवरतीचा भाव जो आहे, पेट्रोल क्षणाक्षणाने वाढतच चाललेला आहे. म्हणजे आज एक रुपया उद्या पन्नास पैसे. तर पेट्रोल जेव्हा वाढत असतं तेव्हा डिझेल वाढत असतं, त्यावेळेला निश्चितच महागाई पण तेवढीच वाढत असते. तर पेट्रोलचा डिझेलवरचा कर त्यांनी का अजून कमी केलेला नाही? तो कधी केला जाणार आहे की नाही, की तशीच महागाई वाढत जाणार?
आता या संदर्भामध्ये गाड्यांवरील कर आपल्याला कमी होताना पाहतोय.
नाही, गाड्यांवर नाही.
इंधनाचा दर हा इंधनाचा दर हा जागतिक लेवलवर अवलंबून असतो. जसं गॅस असेल, इंधन असेल, या संदर्भातला जो दर आहे तो जागतिक लेवलवर अवलंबून असतो. आणि मग त्याच्यामुळे कधी कधी दोन पैशांनी वाढला, कधी दहा पैशांनी वाढला, कधी पंचवीस पैशांनी वाढला. ही जी रक्कम आहे ती जागतिक बाजारपेठेनुसार या ठिकाणी वाढत असते. आपण या ठिकाणी फार चांगला प्रश्न या ठिकाणी विचारला.
ॲडिशन करतो याच्यात अजून वाढ की इंधन जी एस टीमध्ये आणा अशी बऱ्याचशा राज्यांची मागणी आहे, बऱ्याच नागरिकांची मागणी आहे. पण त्याच्यामध्ये वेगवेगळे राज्य जे जी एस टीमध्ये दोन हजार सतरापूर्वी नव्हते त्या राज्यांना जो त्यांचा सेल्स टॅक्समधून टॅक्स गोळा होतो हा टॅक्स हे त्यांचं उत्पन्नाचं साधन होतं. आता हे उत्पन्नाचं साधन बंद होईल की काय अशी भीती त्यांना त्यावेळेला वाटत होती आणि म्हणून या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केलेली होती. भारतीय जनता पार्टीनं हा निर्णय घ्यायच्या आधीचं काँग्रेसचं सरकार होतं, त्याही वेळेला जी एस टी लागू करण्याची त्यांची तयारी होती. पण जी एस टी लागू केल्यानंतर राज्यांना ही जी मिळणारा टॅक्स आहे या सगळ्या वस्तूंच्या वरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या करामधून त्याचा परतावा कसा मिळेल याची खात्री नव्हती. मोदीजी पंतप्रधान झाले, अरुण जेटलीजी अर्थमंत्री झाले, त्यावेळेला या सगळ्याच्या संदर्भामध्ये त्यांनी खात्री दिली की हा सगळा याच्यामध्ये जो काही डिफरन्स असेल, तुम्हाला मिळणारा टॅक्स, गोळा होणारा जी एस टी, हा डिफरन्स आम्ही तुम्हाला देऊ, तेव्हा जी एस टीच्या बद्दल स्वीकारार्हता आली. आज संपूर्ण देशामध्ये जी एस टी किती असावा, आत्ता जो झाला निर्णय त्याही बाबतीमध्ये किती व्हावा या संदर्भातला निर्णय फक्त केंद्र सरकार घेत नाही, तर जी एस टी काउन्सिल घेतं. त्या जी एस टी काउन्सिलमध्ये देशाचे अर्थमंत्री असतात आणि त्या जी एस टी काउन्सिलमध्ये राज्याचे अर्थमंत्री देखील असतात. तर त्यामुळे या सगळ्यांचं एकमत झालं पाहिजे, जे इंधनाच्या बाबतीमध्ये होत नाहीत. अनेक राज्यांचं अजूनही रिझर्वेशन आहे की आमचं उत्पन्नाचं साधन जाईल आणि त्यामुळे अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये एकवाक्यता होते, काही गोष्टींच्या बाबतीत घडत नाही. तसं इंधनाच्या बाबतीत आहे आणि त्यामुळे इंधनाच्या बाबतीमध्ये सर्व राज्यांची सहमती झाल्याशिवाय जी एस टीच्या अंतर्गत तो येऊ शकत नाही. हा लावले लावला जाणारा टॅक्स आहे जी एस टी. हा मूळ रक्कम प्रकाशजी म्हणाले त्याप्रमाणे की आपण आयात करतो ते इंधन, ते आयात करत असल्यामुळे त्याचा दर हा बदलत राहतो, त्याच्यावरचे टॅक्सेस जे आहेत हे टॅक्सेस त्याच्या अकॉर्डिंगली बदलत आहेत. जेव्हा सर्व राज्यांची सहमती होईल तेव्हाच तो जी एस टीमध्ये येऊ शकतो.
सर, नॅचरल गॅस हे तर आयात केलं जात नाहीये. नॅचरल गॅस आपल्या भारतामध्ये इथेच तयार होतं. तर नॅचरल गॅसची किंमत आज ऐंशी रुपयेपर्यंत पोहोचलेली आहे. किती किती त्याला तयार करायला, नॅचरल गॅस तयार करायला किती किंमत लागते होऊ शकते? आज ऐंशी रुपये पेट्रोलच्या लेवलची किंवा डिझेलच्या लेवलची किंमत इथपर्यंत जाऊन पोहोचली. कंपन्यांना कंपन्यांवरती सरकारचा दबावच नाही का की किती वाढवावं?
कसं आहे की नॅचरल गॅस याला पण कुठे ना कुठेतरी मर्यादा आहे, तो नॅचरल आहे, त्यामुळे तो येणार आहे, तो कधी ना कधीतरी संपणार आहे. आज त्याच्या पाठीमागं संशोधन करण्यापासून लागणारी जी कॉस्ट आहे ही कॉस्ट त्याच्यावरती लावली जाते. दुसरं असं आहे की आपण आज जे सर्व नागरिक आहोत. आपलं जीवनमान जसं बदलत चाललंय, पण या गरजा तर कायमस्वरूपाच्या आहेत. अन्य सगळ्या वस्तू ज्यांचा आपण उपभोग करतो, उपयोग करतो, त्या वस्तूंचे दर वाढतायत. त्यामुळे अशाही वस्तू ज्या पेट्रोल, डिझेल, नॅचरल गॅस याच्यासारख्या यांच्याही किमती तर वाढणार आहेत. किमती त्या पाच वर्ष दहा वर्षापूर्वीच्या नाही ठेवता येणार आहे. दरवर्षी भाववाढ होत राहते. ती जी भाववाढ आहे त्या भाववाढीच्या अनुषंगानं जे मिनिमम वेजेस असतात या मिनिमम वेजेसमध्ये सुद्धा बदल केले जातात. मिनिमम वेजेसमध्ये बदल केले जातात. शासकीय नोकऱ्या ज्या ठिकाणी आहेत, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, आता आठव्याची साधारणतः सगळीकडे चर्चा आहे. खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा वाढवलं जातं. तर त्यामुळे ह्या ज्या आपल्या उपयोगाच्या वस्तू आहेत मर्यादित आहेत, त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा रेट वाढवावेच लागणार.
साहेब, लघु उद्योगांसाठी रिटर्न्स
अंमलबजावणी कधीपासून होणार आहे नवीन जीएसटी दरांची?
उद्या नवरात्रीच्या सुरुवातीपासून घटस्थापना उद्या आहे आणि संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्या उत्सव साजरा केला जातो. सर्व पद्धतीचे देशामधले राज्यांमधली लोकं आता आमच्यासारख्या आमदारांना आमंत्रणं नवरात्रीची मिळतात. वेगवेगळ्या प्रांताची लोकं आता नवरात्री साजरी करतात आणि त्यामुळे नवरात्रीपासून याची अंमलबजावणीला उद्यापासून सुरुवात होते.
साहेब, लघु उद्योगांसाठी
इथे प्रकाशजी बिनेदार यांनी मला हे पोस्टर दाखवलं की अमूलनी जाहिरात केलेली आहे. याच्यामध्ये ताक, ते लोणी, त्याच्यावरनं लस्सी, या सगळ्या गोष्टी. आता आधी जी एस टीचा भाव किती होता, आता किती. आता मला वाटतं की अशा जाहिराती आता हळूहळू सगळ्यांच्याच दिसतील. रेल नीर, रेल नीर त्याच्या कॉस्ट होत्या ते पंधरा रुपयाच्या ऐवजी आता त्याच्यामध्ये नऊ रुपये झाले साधारणतः. असे एक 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 त्याच्या ज्या कॉस्ट बदललेल्या आहेत, या बदललेल्या कॉस्टच्या जाहिराती आता वर्तमानपत्रांमध्ये तुमच्याच या आता दिसायला सुरुवात होईल.
विचारू, लघु उद्योगांसाठी रिटर्न्स आणि कंप्लायन्स सोपे होणार आहेत का, की याचा फायदा फक्त तो कॉर्पोरेट्सलाच होणार आहे?
नाही, लघु उद्योग असू द्यात किंवा सर्व म्हणजे मध्यम मोठ्या पद्धतीचे उद्योग असू द्या, या सगळ्यांच्यासाठी ही रिटर्नची प्रक्रिया तशी एकसारखीच आहे. आता ती करत असताना एकदम जेव्हा सुरुवातीला जी एस टी लागू झाला त्यावेळेला या संदर्भामध्ये क्लिष्टता होती, ही क्लिष्टता दूर करण्याचा प्रयत्न केला. याच्या आधीचे टॅक्सेस तर सर्व राज्यांमध्ये वेगवेगळे दर होते. आता ते पहिला टप्पा तो होता जी एस टीचा की ज्याच्यामध्ये ते दर सगळ्या राज्यांमध्ये सारखे, म्हणजे पाणी इथं जर टॅक्स असेल तोच टॅक्स पश्चिम बंगालमध्ये असेल, जो टी व्हीवरचा जो जी एस टी असेल जम्मू काश्मीरमध्ये तोच खाली तामिळनाडूमध्ये सुद्धा असेल. ही समानता आली. आता ती समानता आल्यावरती मग आता जसं प्रकाश यांनी जाहीर केलं त्याप्रमाणे दर कमी केलेले आहेत. हे G S T next generation अशा पद्धतीचा उल्लेख या ठिकाणी सर्वजण करतायत. तर आता त्याच्यामध्ये सिम्प्लिसिटी यावी या दृष्टिकोनातून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची पावलं सतत उचलली जातात. ती काही आत्ताच फक्त उचलली जातील, आधी उचलली गेली नाहीत असं नाही आणि पुढे उचलली जाणार नाही असंही नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये सुलभीकरण व्हावं या दृष्टिकोनातून आहे. आपल्याला कल्पना आहे, इन्कम टॅक्सचा कायदा नव्यानं सरकारनं आणला आणि अनेक ठिकाणी फेसलेस तुमचं इन्कम टॅक्सचं स्क्रुटिनी किंवा तुमचं इन्स्पेक्शन हे सुरू झालं आहे, जेणेकरून माणूस बघून हे होणार नाही. जी एस टीच्या बाबतीत तुम्ही म्हणालात लघु उद्योगवाले जे कोणी असतील ते ते उद्योजक असतील आणि किंवा व्यापारी असतील, या सगळ्यांना याच्यामध्ये सोपेपणा यावा या दृष्टिकोनातून सरकारचे निरंतर प्रयत्न चालू आहेत.
रशियाशी असलेले मैत्रीपूर्ण संबंधाचा द्वेष डोनाल्ड ट्रम्प यांनी मनात बाळगला आणि निर्यातीवरती त्या ठिकाणी आयात शुल्क मोठ्या प्रमाणात वाढवून निर्यातदारांना, भारतीय निर्यातदारांना संकटात आणलं. पण त्यांची एकता मध्यंतरी झाली आणि या संकटाला तोंड देण्याचं काम त्यांनी जाहीर केलं आणि ह्याच माध्यमातून हा जो कर कमी झाला तर देशामध्ये जो व्यापार होणार आहे अनुषंगाने त्यांचे प्रॉडक्ट विकले जाणारे, महागाई कमी होणारे, काय भावना व्यक्त करा?
सगळं तर तुम्ही व्यक्त केलं, पण मी त्याच्याशी सहमती व्यक्त करतो आणि निश्चितपणानं तुम्ही सांगितलेला विषय म्हणजे आता टी जी एस टीशी संबंधात बोलू, बाकीचे विषय असतील तर पत्रकार परिषद संपल्यानंतर बोलू, पण खूप मोठ्या प्रमाणावरती प्रकाशजींनी शब्द उच्चारला आत्मनिर्भरता, की आम्हाला लागणाऱ्या गोष्टी या बाहेरून आणायच्या तर त्याच्यावरती बंधनं येत चालली आहेत. मध्ये चीनशी संबंध जेव्हा चांगले नव्हते, अमेरिकेशी बिघडल्यावर चीन आता जवळ यायचा प्रयत्न करतोय. तर चीननी रेअर अर्थ मिनरल्स म्हणजे जी दुर्मिळ अशा पद्धतीची जी खनिजे असतात त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लावले. हे असं घडतं. त्यामुळे ज्या गोष्टी देशात बनू शकतात, रेअर अर्थ मिनरल आपल्याकडे नाही बनू शकत कदाचित, पण ज्या गोष्टी आपल्या देशात बनू शकतात त्या बनवण्याच्यासाठी पूर्ण पद्धतीची ताकद त्या यंत्रणाच्या पाठी सरकार लावतंय, केंद्र सरकार लावतंय, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं केंद्र सरकार राज्य सरकार प्रोत्साहन देत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी देशात बनू शकतील. आपण उल्लेख केलात अमेरिकेचा, तर असं घडतंय की आमच्या देशात बनणाऱ्या वस्तू तिथे घेण्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लावले जातात, तेव्हा आम्हाला त्याच्या पर्यायी मार्केट शोधावं लागेल, त्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार प्रयत्न करतंय. आणि त्याला जोड की या देशामध्ये जर त्या मालाला कोणी ना कोणीतरी विकत घेणारा असेल, खरेदीदार असेल, तर त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे, योग्य स्वरूपात पोचलं पाहिजे, याच्याही सरकार प्रयत्न करतं.
साहेब, एक पारदर्शकतेचा एक मुद्दा आहे. जी एस टीमुळं कर चोरी रोखली जाईल असं म्हटलं जात होतं, मात्र प्रत्यक्षात महसुलात मग घट का दिसते?
नाही, महसुलात घट नाही आहे. आपण बघताय की जी एस टीचं संकलन जे आहे हे प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे. प्रत्येक वर्षी वाढत जातं. कुठेतरी एप्रिल मे महिन्याचा अपवाद जर सोडला तर दर महिन्यालाही ते वाढत चाललेलं आहे. त्यामुळे या संकलनामध्ये कुठेही तूट नाही. तुम्ही महसुलाच्या बाबतीतली जी तूट म्हणताय ती स्पेसिफिक कशाच्या बाबतीत आहे मला कल्पना नाही, पण जी एस टी तुम्ही दरवर्षाचे आकडे पहा, हे जी एस टीच्या संकलनाचे आकडे हे दरवर्षी वाढत चालले आणि त्याच्यामुळंच सरकारनं आता या ज्या म्हणजे अठरा टक्के आणि पाच टक्के असे स्लॅब ठेवले, अठ्ठावीसवरून काही खाली आले, काही बारावरून खाली आले, हे अशा पद्धतीची सूट त्याच्या आधारावरती तर देऊ शकतो.
सर, व्यापाऱ्यावरती टॅक्स जी एस टी आपण लावला जातो, परंतु खाण्यावरच्या जी एस टीमुळे नेहमी उरट केली जाते. हॉटेल चालक वस्तूंवरती जी एस टी भरतो, पण मी जर खायला जेवायला जर हॉटेलमध्ये गेलो तर मला देखील खाण्यासाठी टॅक्स भरावा लागतो. ह्याच्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नाही, प्रत्येक गोष्ट जी आहे ती गोष्ट कुठल्या स्वरूपाची आहे यावरून त्याच्यावरचा टॅक्स ठरवण्याचा प्रयत्न सरकारने केला. आपण पंचतारांकित हॉटेलांमध्ये गेलात तर तिथला टॅक्स हा अठ्ठावीस टक्के असायचा, तो आता अठरावरती आणला आहे. तशाच पद्धतीनं रेस्टॉरंट्स आणि या सगळ्या ठिकाणी जी एस टीमध्ये आता कपात झालेली आहे आणि त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या वस्तू, म्हणजे मी आता आपल्याला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सांगणार नाही, पण रेस्टॉरंटपासून हॉटेल, छोट्या कपॅसिटी दर्जाचे हॉटेल आहेत जे स्टार स्टार दर्जा याचा अर्थ मानांकन या अर्थानं मी म्हणतो की त्या सर्व ठिकाणी या जी एस टीमध्ये कंप हे दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण आता सांगितल्याप्रमाणे सांगतो की ज्या गोष्टी या केवळ श्रीमंत लोक त्यांचा उपभोग घेतात अशा वस्तूंचा दर मात्र चाळीस टक्के ठेवला, की ज्याच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी हा फरक दिसला पाहिजे. ज्या उच्चभ्रू श्रीमंत वर्ग जे घेतो त्यालाही याच दर्जावर आणणं हे काही अन्य लोकांवरती न्याय करण्यासारखं होणार नाही, म्हणून अशा वस्तूंचे वर दर जास्त ठेवले आणि त्याच वेळेला बहुतांश वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंचे दर हे जी एस टीच्या आता कमी झाले.
जी एस टीमध्ये सुलभता येण्यासाठी किंवा जी एस टी लागू झाल्यानंतर ठराविक मुदत न भरल्या त्याला दंड आकारला जातो, इमिजिएट त्यांना नोटीस येतात. यामध्ये सुलभता येण्यासाठी शासनाकडे लघु उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी कशा प्रकारचं आवाहन करा?
शेजारी तुमच्या साहिल रेडेकर बसलेत, त्यांनी हाच प्रश्न मगाशी विचारला. यामध्ये निरंतर प्रक्रियेमध्ये ही सुलभता सातत्यानं येत राहावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. सर्व उपस्थित पत्रकार महोदयांचं कोण म्हणणार आहे आभार?